कसे आहे टेस्ट?
मस्त आहे, मस्त आहे, गोड गोड.
हे बारीक पिपणी वाजा लागली.
काटा गेलेला आहे अशा प्रकारे.
नाही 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 नाही.
काढ.
आमच्या इथे शर्यत लागलेली आहे, ज्याचा टप्पा लांब तो आता अनिकेत दादा मारतोय. एक दोन. रानात आल्या आल्या आम्हाला एकदम अशी बोनी झाली सात आंब्यांची. तुमकत करवली काय नाचते. आणि ह्या या या शिवण्या शिवण्या त्या शिवण्या असतात. कधी कधी वेल थांबतो आणि क्षणात आठवणी बनतात. हा दिवस अगदी तसाच होता, साधा पण मनाला भिडणारा. रानात काहीतरी निश्चित नसतं, पण प्रत्येक वळणावर एक गोष्ट असते. आज आम्ही त्याच गोष्टीच्या मागे निघालो होतो. बालपण म्हणजे ना निसर्गात हरवलेली मस्ती. पायात काटा टोचतो, पण मन अजूनही आंब्याच्या झाडावर चढायला तयार असतं. प्लॅन नव्हता, पण आठवण झाली होती. रानात गेलो आणि जग जगायला शिकलो. आम्ही कुठे ट्रिपला गेलो नव्हतो हो, फक्त गावच्या रानात, पण तेवढं पुरेसं होतं जग विसरायला. बॅट भाऊ.
ए, भारी केली.
हा मस्त गेले, पण ते हाताला लागायचे नाही ना.
नाही.
नाही लागत, नाही लागत.
हा कसं आहे टेस्ट?
मस्त आहे, मस्त आहे, गोड गोड.
ए तुला नको काय? तू आंबे नाही खात?
या या आंब्याची साल किती पातळ आहे बघा.
मला आवडतच नाही आंबा.
चव सांगा कशी?
एक फ्लेक्स आहे ना.
ते आमच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये आता आम्ही चाललोय रानात वाड्यावर आंबे काढायला.
जाताना आम्ही पिपाणी पण बनवणार
रान मेवा खायला.
असा काय आमचा लुक आहे.
आहे.
हा, आणि ऊन भरपूर आहे म्हणून आम्ही असं टॉवेल वगैरे घेतलंय.
आम्ही आता काय सनस्क्रीन बिनस्क्रीन अफोर्ड नाही करू शकत, सो
हा, म्हणून आम्ही असं टॉवेलच घेतो हातावरती.
कव्हरअपसाठी आम्ही टॉवेल, स्कार्फ जे भेटेल ते घेतलंय. तर आता अरे तिथे गेलास ना, झोंब्या चालू होत्या त्या बैलांच्या.
हे फिरवतो.
अरे मरी देते.
हम्म, लय खेळला.
हे नाकावर बॅलन्स करू काय?
अरे अरे बैलांच्या झोंब्या चालू होत्या मला.
याला काय नाही येत, याला काय येत.
तू करून दाखव.
आणि हा छोटा डॉन आमचा पिपाणी पिपाणीवाला.
दादा, हा पिपाणी.
याचं झालं लगेच पानं काढायचं, नुसती पिपाणी बनवायची. आणि असं भेंडीचं पान असतं, त्याची पिपाणी बनवतोय तो.
चार पाच काढ त्यांना पण.
त्याची फुसकी पिपाणी बनवलेली आहे, फुसकी पिपाणी
दादा, आता मी बनवतो.
This is how to make a पिपाणी. कोण हरवला बिरवला तर सिग्नल द्यायचा त्यांनी.
फुसकी. हे बारीक पिपाणी वाजा लागली.
दुसरी आता बनवतोय, कारण ती लय बारीकच वाजत होती. काय झालं?
जाम जोरात काटा टोचला, काटा टोचला. हे बघ, जाम जोरात गेला.
काटा गेलेला आहे अशा प्रकारे.
नाही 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 नाही,
काढ चप्पल
लय जोरात गेला आतमध्ये. आ
आतमध्ये काढू मी. सोड.
आई शपथ.
अरे बापरे, मस्त एक नंबर. आता रागात निघणार आहे.
आतमध्ये वाटतं.
नाही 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 नाही.
हो, रक्त कसा नाही निघला?
काटाच आहे.
चामडी चामडी चामडी.
अरे टाच.
आता बाहेर काटा दिसणार नाही, तो आतमध्ये तुटला नसेल ना? निघाल दुखतोय ना आता मला.
मी माझी आता तिथं पडली ना म्हणून मी दुसरी घेतोय.
अरे नाही बा.
एकदम भारी असं वातावरण झालेलं आहे. थोडंसं ढगाळ ढगाळ वगैरे बघू शकता वरती, असं ढगाळ ढगाळ थोडं थोडंसं झालंय. बहुतेक कदाचित पाऊस येण्याची शक्यता आहे. नाही आलं तर एकदम मस्त उत्तमच आहे, कारण की आमच्याकडे छत्रा नाहीत, काहीच नाही. आणि भिजलो तर सर्व कपडे भिजणार. तर आम्हाला पावसाची तर काय अपेक्षा नाही बाबा, पाऊस नाही पडावा. पण ढग वगैरे एकदम मस्त आहेत. मगाशी पायात असा पा काटा टोचला आहे एवढा जोरात, म्हणजे एवढा एवढा मोठा होता आणि चांगला अर्धापर्यंत गेला होता. लंगडत लंगडत चालतो आता कसं तरी. पाय खाली बघून हे पिपाने वाजवत चालले सर्व. हा केव विलाड आला. करवंद आहेत पण कच्ची आहेत. नंतर म्हणजे आहेत पण ती जरा वरती वरती साईडला आहेत. अरे इकडं बघ किती आहेत, एकदम काळी काळी भोर झालीत.
अशा इथे प्रकारे आम्हाला आंबे भेटलेले आहेत. आणि
तर आता पाडतायत,
हे घ्या ना, ते सगळ्यांना.
सॉरी,
बघू कसे पाडतात.
हे तर कसं इथे काय पकडा.
हळू बोल. गप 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 बसा बोलले.
आणि प- खाली पाडू नका.
येऊ का कॅच करायला? पकड हे बघ.
हा त्याच्यात आता इथं चढलाय आंबे काढायला. ते काढलेले आहेत एवढे, कम से कम
चार पाच आंबे काढले.
अर्धा डझन झाले असतील. आणि हे सगळे फिल्डर लावलेत आम्ही, फिल्डिंग लावले आम्ही,
कॅच पकडायला कॅच
फिल्डिंग लावले फिल्डिंग लावले आम्ही.
रानात आल्या आल्या आम्हाला इथं अशी बोनी झाली सात आंब्यांची.
मग नाद आहे.
अण्णा हा कुठला आंबा आहे? हापूस आहे.
कोटी पाडण्यात येत आहे इथे.
हा कुठला आहे?
ह्याचं श्रेय जात आहे
बंद काढ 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 बंद.
आकाश सकपाळ यांना.
एक्सपिरियन्स.
मला
आणि याला खांद्यावर घ्यायचा प्रयत्न चालू आहे,
हा घे खांदे, ये खांदे रे.
हे धरा.
तर बघू.
खाली बस असं चढू.
सपोर्टला कोणतरी.
आता बघू आंबा मोडतोय का खांदा.
मला घेते का दादा?
आंबा म्हणतोय. काय करताय?
आज एक तर आंबा मोडणार आहे नाही तर खांदा,
हात द्या ना.
मला हात द्या.
दोन्ही मोडलं.
दोघांपैकी एक, दोघांपैकी एक.
करा खाली कमेंट करा, कमेंट करून सांगा काय मोडणार आहे.
कोणता?
अरे पाय मागे घे अड्या. अरे येडाय काय?
ते बघ ते. आता मला कॅच पकडायला लागल,
तिथे फिल्डर आलाय
कॅच पकडायसाठी.
नाही रे, एवढं नाही.
आमचा, हे आलाय जडेजा आलाय आमचा, जड्डू आलाय,
हे मी घेऊ का आलं तर तुला?
हा घे.
जडेजा आलाय आमचा कॅच पकडायला.
हा तो दुसरा घेतो ना. आणि घेतात हे घेतो मी मी खांद्याला अजून येतो.
हा प्रयत्न अनसक्सेसफुल झालाय,
ए थांब, मी खांद्याला येतो इथं.
मला घेतो.
दोन खांद्यांवर घेऊ ना तो. विटा तो भी विटा आणि फिरव.
पुरा सस्पेन्स आहे.
तिकडे चला, तिकडे कॅच पकडायला.
पुरली पुरली.
आता तरी कॅच पकडा.
आता जर कॅच सुटली तर मग लानत या सगळ्यांवर.
अरे हा कुठं पाडतोय?
झटक झटक झटक.
काठीमध्ये अडकलाय आणि कॅच सुटलेली आहे, लानतच आहे.
पण कॅच सोडली काय दादा?
हात तुटला, हात हात तुटला. झाले झाले.
आंब्याने हात तोडला आज माझा.
अनिकेत
ते समोर तर घेऊन मी तुला खांद्यावर.
आणि इथं
तेरे नाम झालेलं आहे एकदम, तेरे नाम खाली आहे.
आंबे अशा प्रकारे कम से कम ऑलमोस्ट एक डझन काढलेत, ऑलमोस्ट एक डझन.
आता येताना प्रॉब्लेम आहे मला.
सगळे कॅचर आहेत खालती.
वजन जरा माझं जास्त असल्यामुळे मला जरा येताना त्रास होतो. पाय कुठे ठेवायचा, मजबूत खाली बघावं लागते आणि या पाय काढत आहे.
त्यात पाच त्यात पाच काटा घेतलाय,
अशा प्रकारे झाडावर चढायचं असतं आणि असं उतरायचं असतं अलगच. नो घाई नो बाई, नुसतं अगं भाई. दमलो. थोडे आंबे काढले, अजून पुढे जायचं, अजून आंबे काढायला.
अजून काढायचे अजून.
हबीबी कम टू आंबा खायला,
Come to Konkan,
come to आंबा खायला.
come to Khadsamle
टाका उडी, टाका उडी खाली.
दादा एकदा आमचा शूज वगैरे घालून असं वरती चढलाय.
प्रॉपर.
हां, आणि पाच सहा आंबे त्यांनी काढले एकट्याने.
बस.
हां,
व्हिडिओ नका करू, टाकायचं नाही व्हिडिओ बाबा.
नाही टाकणार टाकणार व्हिडिओ टाकणार, व्हिडिओ येणार. तर आता आम्ही फायनली पोहोचलोच आम्ही आमच्या वाड्याच्या जवळ एकदम. म्हणजे रानातला वाडा पण आता वाडा नाही आहे, पण ही जागा आहे. हां, दमले भरपूर. आता अण्णा वाटतं आतमध्ये जाण्याचा रस्ता शोधतायत, कारण की झाडी वगैरे भरपूर झाले, कारण की आता कोणी येत नाही ना इथे. आजोबा होते ते यायचे, आता नाही येत म्हणून.
चल चल.
आमच्या इथं सगळेजण पंगत बसले इकडं, सगळेजण जरा आरामाला बसलेत, सगळेजण जाम चालले. आपण बिचारा दमलाय, सगळे घामाघूम आहेत.
मुंबई गोवा हवी.
दादा मोबाईल द्या रे मला कोणीतरी माझा.
ऊनच ठेवलं.
काय चाललंय त्यांचं?
अनिकेत दादा.
आणि आता आम्ही थोडंसं निघतोय धरणाच्या तिथे जरा जायला, हातपाय वगैरे धुवायचे, मग परत नंतर रानात फिरायचं.
चला आंबे घ्या.
अजून काय भेटलं तर भेटलं रानमेवा म्हणून बघू, आंबे किंवा करवंद करवंद तर
उचल ते उचल.
चल दादा, काठी घेऊन आपण जाऊ.
भेटतीलच. अण्णा बघतायत आमचे.
आंबे.
हा हा हळू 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 व्हिडिओ मध्ये सस्पेन्स आला जरा.
चला चला लवकर, गाडी गाडी भूम भूम.
पाठव पाठव.
हा
अरे गाडी ढकलली.
चले माझे कॉपी राईट
ढकलली ढकलली, थांबा हे, थांबा थांबा, मेन रोडचा बंद झालाय.
अरे बाबा चला.
उ! बघून बघून.
बघून चला जरा तुम्ही. काय मस्त एकदम अशी मस्त अशी गार हवा सुटलेली आहे, छान अशी वाटतंय, गार एकदम हवा आहे. सर्वजण असं ब- एकदम सगळे झाडाखाली बसलेले आहेत.
मगरी आहेत, मगरी आहेत,
आता इकडे मगर बघायला गेलेत, काय भारी आहे पण.
मगरी आहेत. ए, नाही अशी ती. चल लय मोठा बिल्डर आला, चल. पंचावन्न किलोचा बिल्डर.
हो.
अरे अरे हो, चड्डी निघल
अरे हो बॅग अगं बे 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 हागला.
मागून जीव निघल. चड्डी वडू काय मागून जाऊन.
चाल, आमच्या इथे शर्यत लागलेली आहे, ज्याचा टप्पा लांब तो आता अनिकेत दादा मारतोय. एक दोन तीन चार पाच, पाच झालेले आहेत.
चार पाच पाच ते पाच
आकाश आता आकाश सकपाल इकडे मारत आहेत.
ते पाचच माझा रेकॉर्ड. एक दोन माझी माझी सहा
एक दोन तीन चार पाच सहा.
सहा गेले, सहा
हा
सहा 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 झाले का?
सहा गेले. आता बघ.
आणि चार
हा चा हे इथल्या इथं पामला.
सम्मान करे ना उडी टाकून तिकडे जायचं.
हा हो हा लय मोठा गेला सर्वात लांब.
नाही आता मी आता मी आता
नको इथं नाही. हे मुंबई मुंबईची पोरं ही वा अशी एवढी एवढीच्या डबक्यांमध्ये बसतात. हा काय डान्स चाललाय, काय डान्स चाललाय. कॉपीराईट आली तरी मला बाबा काय हरकत नाही एवढं, पण डान्स वगैरे भारी चाललाय. तुमकत करवली काय नाचते. आणि हा अरे देवा अरे देवा.
व्हिडिओ झाले.
झाली झाली झाली.
टी शर्ट घालून
थांब जरा, टी शर्ट घालून दे, आत्ताची नको हे करू.
हे आंबे
वगैरे चेंज. हा युट्यूबला युट्यूबला आता बाबा पाण्यातून सर्व बाहेर आलेले आहेत.
बाटली भरून आणा, बाटली भरून आणा.
मज्जा केली एकदम, नाचलेत वगैरे सगळे. आम्ही आपलं शांत एकदम मस्त बसले शांत वातावरणाखाली.
तीन चार गावची पाणी झालेत ना.
आणि इकडे कौस्तुभ बघा काय करतोय. पुशअप चॅलेंज किती मारशील?
मार चल.
नाही येत नाही येत. चला ए पुशअप मार.
आता इथं होत आहे पुशअप चॅलेंज तिघांमध्ये, कौस्तुभ दादा, तेजस दादा आणि अश्वदा
पुशअप तिघांमध्ये आशू दादा.
एक दोन तीन, एक दोन तीन स्टार्ट.
थंड जरा पाणी पाहिजे.
अरे यार आत्ताच चिट्टी भेटली.
हम्म जरा
हवा असल्यामुळे बरोबर होतं.
पाण्याचं भाग होता, खूप गरम व्हायला लागलं.
चला तर आता धरणावर दोन माणसं आमची पोहलेली आहेत, आंघोळी केली त्यांनी. आता आपण निघतो आता घरी. जाताना आता काय भेटलं तर ठीक, नाही भेटलं तर गप घरी जायचं. आता आता आम्ही ह्या साईडने चाललोय, बाकीचे इकडून चाललेत. अण्णांनी मी फक्त इकडून चाललोय. तरी पण आम्ही आता बऱ्यापैकी आंबे काढलेत आज. बाकीचे पण लक्ष देत नाहीत, पण मी देतो लक्ष. काढतोय आम्ही थोडे थोडेसे आंबे, थोडेच खायला होते. बघू आता पाऊस पडला तर एकदम गवत असं उगवलं इथे. टाकून देतो. दादा पण इकडे फिरला. काय व्ह्यू एकदम निळं निळं आकाश दिसतंय. आणि आंबा बघू शकता हा, तिथून पूर्ण आग लागली असताना पूर्ण आंबा जळाला आहे.
थांब थांब
पण एवढ्याशा आंब्याला हा एक छोटासा मस्त एक आंबा लागलाय मोठा. पकडा एक काठ.
या काय येणार एवढा
येणार.
हा एवढा मोठा आंबा आहे बघा, एवढा मोठा आंबा आहे, एवढा मोठा एवढा मोठा आंबा आहे.
आला आला आला.
मस्त मस्त.
चला पुढे जा. ओढ आल निघली तुझी पूर्ण.
काप नाही तर
कापतो.
ए कोयते अंगावर पडल.
कसतो
इकडून
डोले संभाला फक्त. बरंच आता आम्ही फणस वगैरे पण काढलेत, जरा फणस भेटले म्हणून.
काजू पण भेटले.
आता मी काजू काजू भेटलं ते मगाशी भेटले, ते मी काही व्हिडिओ काढले नाही. आता लास्टचा आहे आणि आता घराच्या जवळ पण पोहोचेल नाही कदाचित.
आहे तिथं दादाकडं, दादांकडं पण आहे.
बघा आता पुढे बघत राहा थोडं थोडंसं आता.
खायचं आहे का तुला?
फायनली आम्ही पोहोचलोय घरी आणि आता आराम चाललाय. दमलेत सगळेजण. या या शिवण्या शिवण्या या शिवण्या असतात, गाई खा खातात आणि परत ते रवत करताना काढतात ते या शिवण्या.
माझा बंद बंद पडलाय. हे चार्जिंग करतोय.
आणि याच्यामध्ये असा फल असतात.
बरं झालं आणलंस.
आणले काय वाढ झाला?
नाही तर मग चाय बनवा आणि मतलब चाय मटर का बिस्किट नाही.
नको नको, आता भात थोडा थोडा परत संध्याला जेवणाला उशीर झाला मग तिथं.
माझा भात घातलाय ना.
हो ना.
मग
दहा वाजतील जेवायला.
ह्या अशा बिया असतात हो, अशा असतात.
बरं घरी देत नाही.
आणि मग
बरोबर आहे. तिथे येऊन का
मया मया.
हम्म
घरी देत नाही, मग तिथला एवढा भात गेला कुठं?
ह्या अशी बी असते आणि मग ती अशी खायची, एक नंबर लागते.
एवढा झाला. घराचा आमच्या वाटणीचा कुठे आहे तो सांगा.
नाही,
तुम्ही आमच्या वाटणीचा बोलू
मला दे.
ज्याने जेवण दिलंय ना तो म्हणतोय मी घरात घालतो भात, तुम्हाला
हा तुला पण देऊ.
हो काय?
देतो, तुला नको भात. तू घरात घालून आम्हाला दे.
आम्ही घरात झालो एवढा.
मला नको.
चालू झालं म्हणून.
बापू सक बापू गडू सकपाळ घराण्याचे बॉडी बिल्डर आकाश आकाश सूर्याजी सकपाळ.
हे आकाशजी सकपाल आणि इकडे कौस्तुभजी.
इकडे बघा काय पोज देऊन पाणी या डंकीचं काढत आहेत.
हा आता रात्र झाले, बघू शकता इथे चंद्र पण आहे, चंद्र पण एकदम भारी दिसते.
त्यांचा अंडरवेअरचा ब्रँड
आणि आम्ही आता भरपूर आता सगळे दमलेले आहेत म्हणून आता संध्याकाळची आंघोळी करण्यासाठी इकडे आलेत हापशीवरती.
ब्रँडेड चड्ड्याशिवाय दुसरं काय घालत नाहीत ते.
हापशीच बोलतात ना,
दादा, मी चाललो, चल दादा.
हापशीवरती आले सर्वजण. दिसत इकडं आमचं गाव.